सिडको सदनिका सोडतधारकांना गजानन पावला असं म्हणायला हरकत नाही, कारण कोरोना काळात अनेकांना आपल्या नोकऱ्या गमवाव्या लागल्या. त्यामुळे सिडको सोडत लाभार्थ्यांच्या डोक्यावर पैसे भरण्याची टांगती तलवार होती. त्यामुळे सिडको सोडत धारकांनी मनसे नेते गजानन काळे यांची भेट घेऊन व्यथा मांडली. त्यानंतर काळे यांनी मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांच्या निदर्शनास ही बाब आणून दिली असता राज ठाकरे यांनी मुख्यमंत्री आणि सिडको अधिकाऱ्यांसोबत बैठक लावून उलवे ब्राह्मणडोंगरी येथील आठ हजार सिडको सोडत धारकांना पस्तीस लाखांची घरं सत्तावीस लाखात मिळवून देऊन सर्वसामान्यांचे अंदाजे सहाशे कोटी रुपये वाचवलेत. त्यासाठी सिडको सोडत धारकांनी मनसे नेते गजानन काळे यांचा वाशी येथे भव्य सत्कार आयोजित केला होता. सध्या निवडणुकीचे वातावरण असल्यानं सर्वत्र छत्री वाटप सुरू आहे. नवी मुंबईत छत्र्या वाटणारे आमदार होतात असं वक्तव्य करत गजानन काळे यांनी आजी माजी आमदारांना टोला लगावलाय.
फक्त आम्हाला आयुष्यात एकच गोष्ट जमली नाही सर, आम्ही छत्र्या वाटल्या. या नवी मुंबईत छत्र्या वाटणारेच आमदार होतात असं मला वाटू लागलं. जो तो आपला गेला की छत्री वाटप, त्याही विधानसभेत छत्री वाटप, याही विधानसभेत छत्री वाटप. बरं, मला कधीच कळलं नाही की मागच्या चार वर्षात पाऊस आला नव्हता की काय. यावेळी निवडणुकींचा पाऊस आहे, त्यामुळे सगळ्या माजी आमदार, आजी आमदार सगळ्यांनी छत्र्या वाटप सुरू केलं आहे की नाही ही परिस्थिती नवी मुंबईत? जे नाही, बऱ्याचदा काम झालं की माणूस विसरणं असं एक सगळ्या समाजात परिस्थिती आहे. पण मला खूप आनंद आहे आणि खूप हरवलेला क्षण आहे हा, आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात अविस्मरणीय क्षण आहे की या सगळ्या गोरगरीब सर्वसामान्य आणि विशेषतः मराठी कुटुंबातल्या सगळ्या सिडको सोडतधारकांनी एका कुटुंबातल्याच व्यक्तीचा हा केलेला सत्कार आहे. आणि ज्या पद्धतीने माझ्या सगळ्या आज बहिणींनी ज्या राख्या बांधल्या, रक्षाबंधन केलं, तर माझीसुद्धा जबाबदारी या समाजाप्रती वाढलेली आहे, या सगळ्यांप्रती वाढलेली आहे. आज आम्ही एक सिडको नागरी हक्क संघर्ष समितीची स्थापना केली. या माध्यमातून एकूण एक सिडको सोडतधारकांचे, ज्यांना फक्त सिडकोच्या लॉटऱ्या लागल्या तेच नव्हे तर यापूर्वीसुद्धा सिडकोच्या घरांमध्ये जे राहत आहेत, ज्यांचा आता रिडेव्हलपमेंटचा एक खूप मोठा विषय आहे, स्लॅब कोसळत आहेत, लोकं मरत आहेत, लोकं जखमी होत आहेत, असे सगळे सिडकोशी संबंधित नागरिकांचे जे जे विषय आहेत आणि भविष्यात येणाऱ्या सिडकोच्या लॉटऱ्या, या सगळ्या विषयाच्या संदर्भात ही समिती काम करणार आहे. आज शेकडोंनी आज सिडको सोडतधारक, उद्या रक्षाबंधन आहे तरी आमच्या आया बहिणी आज आल्या होत्या, सगळे सिडको सोडतधारक, ही सगळी गोरगरीब मंडळी आली होती. तर मला वाटतं मी आयुष्यभर यांच्या कृतज्ञतेत राहण्याचं मला भाग्य मिळो एवढीच फक्त परमेश्वरी चरणी अपेक्षा करतो.
सुरुवात जी हा लाखांमध्ये जी होती, साधारण एक दीड लाख रुपये प्रत्येकी फ्लॅटचे जे स्टॅम्प ड्युटी प्रत्येक हा साडे चौदा हजार विजेत्यांची वाचवण्यामध्ये यशस्वी झाले. ती सुरुवात करत असताना ती सुरुवात वाढत वाढत प्रत्येकी जे आज बामणडोंगरी विजेते आहेत त्यांचे सहा लाख दर कमी करण्यामध्ये माननीय राजसाहेब ठाकरे, माननीय गजानन काळे साहेब इथपर्यंत यशस्वी झालेत. ह्या बामणडोंगरी विजेत्यांचे सहा लाख फक्त कमी झाले नाहीत, तर त्यापेक्षा स्टॅम्प ड्युटी जी हजार म्हणजे दीड दोन लाख ते सुद्धा, आणि त्यापेक्षा महत्त्वाचं त्यांना अलॉटमेंट लेटर किंवा त्यांना पेमेंट करण्यासाठी एक दीड वर्ष या लढ्यामुळे जे लागलं ते काळे साहेबांमुळे साधारण प्रत्येकी अडीच लाख रुपये जे त्यांना बँक व्याज लागलं असतं हे सुद्धा वाचवण्यामध्ये यशस्वी झाले. तर असे अनेक विषय आहेत की जे त्यांनी सोडवलेत. आज हजारो विजेते स्वतःच्या घरामध्ये आनंदात आहे, पण प्रत्येकाची मनातली जी इच्छा होती की आपला जो नेता आहे याचा आभार व्यक्त करावं. आणि आज आनंदाची ही गोष्ट आहे की आज आपला नेता आज आमदारकीसारख्या एखाद्या चांगल्या म्हणजे पदावर नसताना काम करणारा नेता जर एक आमदार झाला तर काय होऊ शकतं. तर सर्वांच्या इच्छे इच्छा अशी होती की साहेबांचा आपण आभार व्यक्त करावं आणि त्यांना ह्या आमदारकीला पूर्णपणे आपण साथ द्यावी आणि हे जाहीरपणे आपण करावं. आणि याच अनुषंगाने आज ही जी आयोजन सिडको विजेत्यांचं जे ही आयोजन करण्यात आलं होतं आणि साहेबांनी आपला बहुमूल्य वेळ दिला यासाठी तर मी सर्व सिडको विजेत्यांच्या वतीने धन्यवाद करतो.
Maharashtra News twenty four साठी अनिश बाबर, नवी मुंबई.